तर नमस्कार, तुमचं नाव आणि पूर्ण पत्ता सांगा ना.
नमस्कार. माझं नाव शेषनारायण नामदेवराव ढवळे, मुक्काम पोस्ट पाणेवाडी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
ओके, आता हा तुमचा सोयाबीनचा प्लॉट आहे पूर्णपणे, बरोबर की नाही?
हो.
आणि याची तुम्ही डाळिंबमध्ये तुम्ही एक आंतरपीक घेतलेलं आहे.
आंतरपीक.
ओके, पूर्ण एक क्षेत्र किती सर?
1 एकर.
1 एकर. ओके, आणि हा किती महिन्याचा प्लॉट झाला तुमचा?
आता 3.5 महिन्याचा आहे.
3.5 महिन्याचा प्लॉट झालेला आहे.
हो.
ओके, याला तुम्ही बेसल डोस काय दिला आहे?
याला कृषी अमृत आणि SSM plus humus gold.
okay Okay, म्हणजे कृषी वैदिक दाणेदार खतांचा जो काय तुम्ही शेड्यूलनुसार पूर्ण दिलेला आहे.
हां, आपला बेसल डोस पूर्ण शेड्यूल चालू. हो हो.
ओके, आणि आता सध्याच्या कंडिशनमध्ये जर का आपण बघायला गेलं तर तुमच्याकडं ढगाळ वातावरण आहे आणि पाऊस पण भरपूर प्रमाणात झालेला आहे, बरोबर की नाही?
पाऊस बी भरपूर प्रमाणात आहे.
अशा कंडिशनमध्ये या प्लॉटकडे बघून तुम्हाला काय वाटतंय?
नाही नाही, माझी तर म्हणणं आहे की भरपूर शेंगा आहे त्याला, लाग भरपूर आहे, वाढ व्यवस्थित आहे, पुढं पावसाने काही हानी झाली नाही त्याची आणि शेंगा भरपूर प्रमाणात दाणे भरलेले त्याचे.
लाग भरपूर लागलेला आहे. ओके, आता जर का बघायला गेलं तुमच्याकडं क्लायमेट जे आहे, वातावरण आहे पूर्णपणे ढगाळ वातावरण आहे, पाऊस पण भरपूर झाला आहे या पद्धतीने, तर प्लॉटमध्ये कुठलीही समस्या आली नाही.
ढगाळ वातावरण. हो. नाही.
जर इतर जर का बघायला गेलं तुमच्याकडं सोयाबीन जे आहे ते मुख्य पीक घेतलं जातं जवळपास, बरोबर की नाही?
हा, मुख्य
तर सध्याच्या काय कंडिशन आहे बाहेरच्या केमिकलच्या प्लॉटमध्ये?
केमिकलच्या प्लॉटमध्ये आता ह्या अशा वातावरणात त्याची शेंग पुरेपूर भरली नाही. एक तर हाईट जादा, केमिकलमुळं हाईट जादा झाल्यामुळं खाली पडल्यात
पडले
हां,
सोयाबीन, त्यामुळे दाणा भरला नाही ना.
आणि दाणा पण भरला नाही.
दाणा भरलेला नाही.
हो
आज जर का याच्यामध्ये जर का बघायला गेलं कुठलंही झाड बघा, पूर्णपणे लाग हा भरपूर प्रमाणामध्ये एकसारखा आहे.
हो.
ओके, आणि जर का तुमच्या हातामध्ये दाणे आहे, बरोबर की नाही? हा पूर्णपणे म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला उत्पादन जे आहेत ते वाढून भेटणार आहे, एवढा विश्वास का बरं तुमच्यामध्ये?
हा, वाढून तर भेटणारच ना सर, कारण की त्याचा रिझल्ट आपल्याला दिसू राहिला ना दरवर्षीप्रमाणे. त्याचा रिझल्ट आपल्याला चांगला दिसू राहिला.
बरोबर.
आता दरवर्षी आपण केमिकलवर करीत असतो, केमिकलवर एवढा लाग लागत नाही, एवढं शेंगा आहे भरपूर लागत नाही ना. आणि केमिकलवर आपण 4-5 फवारण्या करतो, तणनाशक घेतो, याच्यात आपण तणनाशक घेतलं नाही, 2 फवारण्या केल्या आतापर्यंत आपण, तर दोनच फवारण्या झाल्या.
आत्तापर्यंत 3.5 महिन्यामध्ये फक्त तुमच्या 2च फवारणी झालेल्या आहे. ओके, आणि हाच प्लॉट जर का केमिकलवर असता
हां, आता 4 फवारण्या झाल्या असत्याने तणनाशकची वेगळी एक पाच फवारण्या झाल्यात.
म्हणजे त्याच्यामध्ये तुमचे कष्ट पण वाढत आहे, तुम्हाला मेहनत जास्त घ्यावं लागते.
हो, मेहनत जास्त घ्यावाचंच काम नाही पडलं, मी येतच नाही जास्त करून शेतात.
ओके, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे बेसल डोस टाका निवांत राहा, बरोबर.
मी हां निवांत राहा. हो.
आता मला असं म्हणायचं SCT वैदिक तंत्रज्ञान जे आहे ते तुम्ही वापरलं नसतं, तुम्हाला मिळालंच नसतं, तर सध्याच्या ह्या प्लॉटची काय कंडिशन असती?
जे रासायनिक वरले आता जे आजूबाजूचे ते त्याच कंडिशनमध्ये असते ना, याला 10-10 5-5 शेंगा असतात आणि ते बी अर्ध पुरेपूर भरलेले नसतात,
हां,
आणि जास्त पावसामुळे सड पण झाली,
सड पण झाली असते.
सडपण झाली,
हो, कारण
झोपली ना सोयाबीन तर सड झाली पूर्ण.
बरं.
पाऊस इतक्या प्रमाणात आहे, आतापर्यंत इतका पाऊस झाला नाही इतका पाऊस आहे. पण आज आपल्या क्षेत्रात पहा, खळखळ वापसायचं, एकदम नरम माती आहे, एवढा पाऊस होऊन बी लोकांचे शेत पाण्याखाली आहेत.
एवढा पाऊस होऊन पण.
तुमच्या याला वापसा कंडिशन ही लवकर आली.
वापसा कंडिशन लवकर आली.
बघा ना, पुन्हा एकदम भुसभुस जमीन आहे ना पूर्ण.
हा, एकदम नरम जमीन आहे.
म्हणजे पूर्णपणे आज जर का बघायला गेलं,
हा,
ठीक आहे.
बरोबर आहे,
एकदम.
आजची
पूर्णपणे आपण
हा,
कंडिशन गेलं तर लोकांच्या कमरेत पाणी आहे शेतामध्ये.
पावा
पाणी आहे शेतात
पावासारखी माती झालेली.
हो
पावासारखी.
बरोबर. आता अमोल सर, तुम्ही ह्या भागामध्ये घनसावंगी झालं, या भागामध्ये पूर्णपणे तुम्ही एक मार्गदर्शन करता, तुमच्या निदर्शनास भरपूर सारे प्लॉट आले असतील, काय सांगाल याबद्दल?
हो, बरोबर आहे. आज जे केमिकलचे प्लॉट आहे ते सोयाबीनचे, ते पूर्ण पूर्ण असं झोपलेले आहेत आणि पूर्ण शेंगा एकदम सडून गेल्यात पूर्ण.
ओके, आता तुम्ही झाड वाकवलं, बरोबर की नाही?
हो हो, एकदम टाईटमध्ये झाड आहे आणि केमिकलचं लगेच मध्येच खालून त्याच्या मुळा पूर्ण सडून गेले ना
आणि सोडून द्या बरं पुन्हा. ओके, तुटून.
हा,
आणि पूर्ण खाली झोपलेलं झाड आणि शेंगा पूर्ण कोंब फुटले किंवा सड झाले, असे एकदम नुकसान झाले शेतकऱ्यांचे. पण आपलं जे वैदिकमुळे आहे ना सर, एक तर वापस कंडिशन लगेच फास्ट येते आणि शेंगाचं पण म्हणजे दाणे वगैरे भराचा प्रकार एकदम सुपर आहे आपल्या याच्यामध्ये.
बरोबर. ओके,
आणि शेतकऱ्यांची माझी एक इच्छा आहे, शेतकऱ्यांसाठी वापरायला पाहिजे, जेणेकरून तुम्ही केमिकलवर किती दिवस करणार शेत, पण तुमची जमीन पूर्ण खराब होऊन गेली.
बरोबर. म्हणजे जेव्हा तुम्ही केमिकल देता, बरोबर की नाही, त्याच्यामध्ये तुमची माती नापीक होते, पुन्हा दूषित पण होत चाललेली आहे, बरोबर की नाही?
बरोबर. ना, हो हो.
जसं की तुम्ही सांगताय की तुमचा हा शेतीमध्ये तुम्ही शेती किती वर्षापासून करता, काय किती अनुभव आहे तुमच्या शेतीमध्ये?
माझा गण 15 वर्षाचा अनुभव.
15 वर्षाचा अनुभव आहे. आणि SCT वैदिक जे आहेत याची माहिती तुम्हाला कुठून भेटली आणि किती वर्षापासून वापरताय तुम्ही?
मी गेल्या वर्षीपासून वापरतो. यूट्यूबहून माहिती घेतली होती मी. गेल्या वर्षी मी पपईला वापरलं होतं, कापसाला बी वापरलं, पण 50%च वापरलं होतं कापसाला आणि पपईला पुरेपूर वापरलं होतं.
बरं, हां, ओके.
पपईमध्ये मला असा रिझल्ट आला की पपई एक एक पपई माझी 5-5 किलोपर्यंत गेली.
बापरे, विश्वास ठेवेल कोणी असा?
हां, पपईला इतका, हा हा, एक एक पपई 5-5 किलोपर्यंत.
बरोबर.
हां,
म्हणजे तुम्ही एकदा सुरुवात केली, एक एक पिकासाठी एकदा अनुभव घेत गेले, बरोबर की नाही?
हो हो, अनुभव घेतला मी आधी. हा, पपईला वापरून पाहिलं, मला पपई चांगलं वाटलं.
हां.
म्हणलं आता आपल्याला करायचं, आता हे डाळिंब करायचे तर पूर्ण SCT वैदिकवरच करायचे. आता 10 महिने झाले लागवड केल्यापासून आतापर्यंत केमिकल नाहीच.
आता हा म्हणजे ह्या डाळिंब प्लॉटला पण तुम्ही पूर्णपणे 100% वैदिक तंत्रज्ञान वापरताय, बरोबर की नाही?
100% 100. हो हो.
हां, बरोबर. आणि मला असं म्हणायचं आहे, आता हा जेवढा लाग बघतोय, बरोबर की नाही, तुमच्या हातामध्ये जे दाणे पूर्णपणे एक भरपूर प्रमाणात त्याच्यामध्ये गर पण आहे, टपोरे, आणि उत्पादनामध्ये त्याचा हा 100% बदल होणार आहे.
हा, टपोरे दाणे आहेत. 100% बदल म्हणजे वाढ होणारच.
असे केमिकलवर तुम्ही किती क्विंटलपर्यंत उत्पादन काढता एकरी?
केमिकलवर एक 8 क्विंटलपर्यंत, 7 ते 8 क्विंटल.
7 ते 8 क्विंटल तुमचं हे उत्पादन असतं.
हो, हा,
आता ह्या प्लॉट जर का बघायला गेलं, ओके, पूर्णपणे नुसतं शेंगाच दिसत आहे, बरोबर की नाही?
हो हो.
हां, काय वाटतं तुम्हाला किती उत्पादन निघेल?
याच्यातून 10 ते 11 क्विंटलपर्यंत उत्पन्न निघायला पाहिजे एकरी.
100% निघालाच पाहिजे.
100%.
100%,
हो, 10 क्विंटल तर निघायलाच पाहिजे.
म्हणजे 2 क्विंटल वाढणार आहे.
हो,
ओके, 2 क्विंटल वाढले म्हणजे तुमचे किती पैसे किती वाढणार तुमचे?
एक 4च्या भावाने जरी म्हणलं तर 8,000 रुपये वाढू राहिले.
ओके. आणि तुम्ही जो काही बेसल डोस दिला आहे तो जेवढं तुम्ही देताय, <clears throat> बरोबर की नाही?
हो.
तेवढ्यामध्ये ह्याच तुमच्या उत्पादनामध्ये निघून जाणार आहे.
उत्पन्नात हा.
आणि प्लस पॉईंट काय असणार तुमचा, तुमची मेहनत कमी लागली.
मेहनत कमी लागली.
बरोबर आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा हा की तुम्हाला जे काही इतर केमिकल द्यावं लागलं, जेणेकरून मातींची पूर्णपणे आपली दूषित होत चाललेली ती वाचते, तुमची इन्व्हेस्टमेंट होते.
दूषित होत चालली.
आता ह्या पिकासोबत तुम्हाला पुढील पिकामध्ये त्याचा फायदा होणार आहे.
हो.
बरोबर की नाही?
जमीन सुपीक झाली ना आपली.
बरोबर, ओके. आणि इतर शेतकरी मित्रांना तुम्ही काय संदेश देणार याच्या माध्यमातून?
SCT वैदिकच वापरायला पाहिजे, कारण की केमिकलमुळं भरपूर प्रमाणात जमिनीचे नुकसान व्हायला लागले. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने याचा थोडा का होईना अनुभव घ्यायला पाहिजे. 5 गुंठे 10 गुंठे करून बघा आणि नंतरच वापरा.
ओके, कारण की एकदा थोड्या क्षेत्रावर एकदा अनुभव घेतला,
अनुभव घेऊन बघा, नंतर पुरेपूर करा.
हा तुमचा एक 15 वर्ष शेतीचा एक अनुभव सांगतोय.
अनुभव.
ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद.